बरं मला सांगा बरं, आता ओमराजे उभारलेत, अर्चनाताई उभारलेत निवडणुकीला, माहिती आहे का?
ओमराजे.
हा?
ओमराजे.
काय आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, अर्चनाताई उभारलेत, ओमराजे उभारले.
ओमराजे.
काय कारण आहे बरं? काय कारण आहे बरं ओमराजे? काय
ओमराजे काय सगळे जनतेचे कामं करतोय, तर सगळेच आमच्यापाशी. हो.
कोण?
ओमराजे. मग त्याच्या हे बा निष्ठावंत राहिल्यानंतर त्या मग राहायचे.
कार्यकर्ता नारायणाचा फॅन.
बरं काय आता
अर्चनाताई निवडून येणार.
त्यांच्याकडेच समजा.
कोणाकडं?
ओमदादाकडे समजा.
नाही सगळं ओमराजाकडे वातावरण सगळं ओमराजाकडे.
मोठे मोठे आमदार बी फुटले असले तरी मागची खालची लोक जनता ओमदादाच्या मागे दिसतून दिसून तर येत आहे.
आदरणीय राणादादांनी आणि आमचे
एक मिनिट इथं बसतो आता. खुर्ची.
माझ्या हिशोबानं तर अर्चनाताईच. म्हणजे माझं स्वतःचं दवाखान्याचा जवळजवळ माझा म्हणजे तीन लाख रुपये खर्च सांगितला होता, तर त्यासाठी नेरूळला नेऊन माझं येण्या जाण्यासाठी त्यांनी त्यांचं काम कर केलं आहे.
आता इथं लो लोकसभेची निवडणूक लागलेली आहे.
अर्चनाताई फिक्स आहे.
कशासाठी काय बरं कसं कसं आहे बरं वातावरण इथं? अर्चनाताई उभारले, ओमराजे उभारले.
अर्चनाताई.
काय कारण?
नाही तसं
होय.
बिल जास्त बिल जास्त घेतलं तरी हरकत नाही, पण ओमराजेच.
क्या बात आहे.
काय केलं साहेब, नुसता फोन उचलला आणि लोकांचं काय केलं, फोटो काढलं, लेकराचं फोटो काढलं. आणि
कुणाची हवा आहे नेमकं? बिंदास बोला.
याच्यामध्ये अर्चनाताईची हवा आहे.
करणार नाहीत का?
करणार आहोत.
मग सात तारखेला?
हो, सात तारखेला.
कुणाला बी करा, पण मतदान करा.
कुणाला नाही, अर्चना ताईलाच मतदान करणार.
अं, कसं कसं आहे वातावरण इकडं आता? अर्चना ते उभारले, ओमराजे पण उभारले.
ठीक आहे, अर्चना.
महाराष्ट्रामध्ये पूर्ण नाव आहे.
नाव आहे त्यांचं ओमराजेंचं.
गाव कोणतं आहे तुमचं?
माजलगाव.
अर्चनाताई. अर्चनाताई.
का बरं?
आमच्या गावाला पुलाचं काम केलं, पांदीतून चिखलातून माणसं चलत होती.
कोणत्या गावाला?
पानगावला.
कसं आहे बरं वातावरण? अर्चना ते उभारले, ओमराजे उभारले.
शंभर टक्के अर्चना निवडून येणार.
अर्चना ताई का ओमराजे?
नाही, ही राणादादाची मंडळी अर्चनाताई आहे ना.
आता अं, लोकसभेची निवडणूक लागली हवा कोणाची आहे इकडं?
लागली. इकडं सध्या अर्चनाताईची.
च्या माध्यमातून आमच्या येरमाळा गावासाठी त्यांचं अतिशय जातीने लक्ष असते.
कसं आहे वातावरण इथलं?
चांगलं आहे.
कोणाचं?
अर्चनाताई.
हवा कोणाची आहे?
अर्चनाताई.
निधी दिलेला नाही, त्यामुळं अर्चनाताई निवडून दिली.
हे मात्र खरं आहे, चर्चा आणि हवा कोणाची जरी असली तरी चर्चा फक्त आमच्या बातमीचीच राहणार आहे. नमस्कार, टुडे समाचार न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. आता उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि निवडणुकीच्या अनुषंगानं मी सतत वेगवेगळ्या गावात जाऊन नागरिकाच्या मनात काय चाललं आहे, निवडणुकीबाबत, उमेदवाराबद्दल नेमकं काय वाटतं नागरिकांना, मी त्यांच्या प्रतिक्रिया थेट जाणून घेतोय. मी आता येरमाळा गावात आहे, कळंब तालुक्यातलं हे येरमाळा गाव आणि या गावामध्ये आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि त्या निवडणुकीला महाविकास आघाडीचे उमेदवार, माहितीचे उमेदवार, या उमेदवाराबद्दल नेमकं नागरिकांना काय वाटतंय, त्याचबरोबर एकतीस उमेदवार या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्यांच्या त्या उमेदवाराबद्दल या नागरिकांना काय वाटतं, या गावातील नागरिक काय म्हणतात, थेट दाखवणार आहे मी तुम्हाला. अनकट व्हिडिओ दाखवणार आहे, कुठलेही एडिट व्हिडिओ काटछाट करणार नाही, जसा आहे तसा व्हिडिओ दाखवणार आहे. देधडक बेधडक आमचं उस्मानाबाद जिल्ह्यातलं एकमेव असं चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी वीस लाख आहेत. एक नंबरचं चॅनल आहे. विषय छोटा असो मोठा असो, आम्ही देधडक बेधडक आमच्या चॅनलवर दाखवतोय. आत्ता तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला विषय कोणताही असो फक्त टुडे समाचारवर बघायला मिळेल. आता मी येरमाळा गावात आहे आणि येरमाळा गावामध्ये नागरिकांना काय वाटतं, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, उस्मानाबाद लोकसभेची.
हो.
अर्चनाताई पाटील उभारलात आणि ओमराजे पण उभारलेले आहेत. तुमचं गाव कोणतं आहे तुमचं?
रत्नापूर, कळंब.
बरं, तालुका? बरं, काय वाटतं बरं एकंदरीत ओमराजे उभारलेत, अर्चनाताई उभारलेत?
सध्याच्या परिस्थितीला बघितलं तर मोदी साहेबाकडे बघून अर्चना प पाटील यांना लीड मिळेल असं वाटतंय.
बरं, काय कारण आहे?
कारण मोदींनी एकतर वन रँक वन पेन्शन ही लागू केली, त्यामुळं माझं मत मोदीच्या बाजूनं जात आहे.
अच्छा,
आणि दुसरं तीनशे सत्तर तीनशे सत्तर कलम लागू केल्यामुळं सर्वसामान्य जनतेला देशाच्या लेवलला हा मुद्दा थोडा सगळ्यात चांगला केला असं वाटतंय, त्यामुळं मोदीला लीड मिळेल असं वाटतंय.
अच्छा. येरमाळा गावात नागरिकांना काय वाटतं थेट दाखवणार आहे मी तुम्हाला. जसा आहे तसा व्हिडिओ दाखवूया. इथं आपण ब्रिजच्या खाली आहे, थोडं उन्हाचा पारा चढलेला आहे, सावलीला इथं काही मंडळी बसलेली आहेत, इकडे पण इकडे पण आहेत काही, बघूया आपण. थेट प्रतिक्रिया दाखवणार आहे मी, नेमकं काय वाटतंय नागरिकांना, त्यांच्या मनात काय चाललंय मी थेट दाखवतो तुम्हाला. काय मावशी, मामा कुठून आला तुम्ही? हां, कोण्या गावचे आहेत तुम्ही?
घेऊन आलोच ना. आम्ही तिकडे मुंडवाडीचे केस तालुक्यातले.
केस तालुक्यातले तुम्ही पण का?
हो.
ते भाविक आलेले आहेत तिथं येरमाळ्यात. तुम्ही इथलेच आहेत का? कुठले आहेत? हां, बारा आपल्या जिल्हा उस्मानाबाद जिल्ह्यातच येतं ना गाव?
हा, धाराशिव.
बरं, मला सांगा बरं, आता ओमराजे उभारलेत, अर्चनाताई उभारलेत निवडणुकीला, माहिती आहे का?
ओमराजे.
हां, काय कारण आहे बरं?
ओमराजे. ओमराजेंनी स- सगळंच केलेलं आहे, चांगलं केलेलं आहे सगळं.
होय, नेमकं काय म्हणजे?
हो. नाही नाही, प्रत्येक गोष्टीत मा- मान्यता दिलेली ना त्यांनी, कारण की कोणत्या बी अडचणीत भागले आहेत ओमराजे.
हां, हां, अच्छा.
हो हो.
बघा थेट दाखवतो मी तुम्हाला. मामा कुठले आहेत तुम्ही? इथलेच आहेत का? बोलत नाहीत काय, बघूया बोलतात का ते. पलीकडे जाऊया आपण, इकडे जाऊ. मंडळी काय आणखीन काय उभारलेले दिसतात पलीकडे. थेट प्रतिक्रिया दाखवतो मी तुम्हाला. येरमाळा गावात नेमकं काय आणि नागरिकाच्या मनात काय खतखत आहे. लोकसभेची निवडणूक जशी आहे, जशी प्रतिक्रिया नागरिकाची तशीच दाखवणार आहे. व्हिडिओ कुठला काटछाट करणार नाही. काय चाललं मामा, कुठले आहेत तुम्ही?
कडकनाथवाडी.
बरं, आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, अर्चना ताई उभारले, ओमराजे पण उभारले, काय कारण आहे?
हां, ओमराजे. हां, आमदार खासदारसाठी कोण काय काय करायचं काय, फक्त पक्ष फोड फोड झाले का ह्यासाठी आम्ही नाराज आहे.
हां, काय कारण आहे बरं? होय,
एकनिष्ठ हा पक्ष कुठं राहिलेला नाही.
त्यासाठी आपण ओमराजे पाठीमागे आहे.
होय.
हा, आपल्या ओमराजाला पाठिंबा.
काय कारण आहे?
ओमराजाला पाठिंबा, मशाल चिन्ह.
बरं, काय कारण आहे बरं ओमराजे काय?
ओमराजे काय सगळे जनतेचे कामं करतोय.
हम्म.
हो.
होय.
ओमराजे.
काय नाव आहे तुमचं?
अ, आझिम.
कुठले आहेत तुम्ही?
उत्तरखेड्याचं आहे.
काय वाटतं बरं, कशामुळे काय कारण?
अ, नाही, ते गरीब माणसासाठी तर होणारा माणूस आहे. तुम्ही अर्ध्या रात्रीला फोन लावा, फोन उचलतं एनी टाईम, कधी पण. तुम्ही कधी आता सध्याला फोन लावू द्या, त्यांचा माणूस कुणी असलं की दहा मिनिटापाशी आपल्याला मत मदत पोचते.
होय, काय म्हणले मामा तुम्ही?
त्यांचा फोन आहे आमच्यापाशी. हो.
हा?
त्यांचं त्यांनी फोन करून सर येतात आमच्यापाशी.
हा.
हो.
कोण?
ओमराजे.
हा.
हो.
कधी भेटला का तुम्ही त्यांना?
आम्ही दररोज भेटतो. काय फोनवर चर्चा होते, काय भेटेल कारण?
हा.
हो.
होय.
फोनवर चर्चा होते आमची, भेटेल काय कारण समक्ष?
हा.
हो.
विषय फक्त काय माहिती आहे का, फोडाफोडीच्या राजकारणामुळे लोक जास्त नाराज आहेत.
हम्म.
निष्ठा हा शब्दच राहिला नाही कोणाकडे. कोणी कोणाच्या पाठीमागे चालायचं कळणार लोकांना.
हम्म.
निष्ठा ठेवली नाही कुठं. कोण भाजपमध्ये तर कोण I I काँग्रेसमध्ये, बाप भाजपमध्ये, कोण सेनेमध्ये.
पडतंय ना. नेमकं मतदान टाकायचं कोणाला?
मग त्याच्यापेक्षा हे बा निष्ठावंत राहिल्यानंतर त्याच्या मग राहायचे.
आता जनता हुशार झाली सगळी. हो. कुणाला मतदान
बघा, जसा आहे तसा व्हिडिओ दाखवतोय. नागरिकाच्या मनात काय चाललंय आणि काय खदखद आहे, जसं आहे तसं बोला बिंदास्त. इथं हवा कोणाची का ना, मात्र चर्चा आमच्या बातमीची नक्की राहणार आहे. तुम्ही बोला की, जाऊ दे तिकडे कशाला. हां बोला, कसं कसं आहे आपलं हात? हां बोला, नाव काय तुमचं?
माझं नाव सतीश विश्वनाथ निचळे, विविध कार्य स्वा सोसायटीचा संचालक.
बरं.
विकास बारकुलचा कार्यकर्ता, नारायणदादाचा फॅन.
बरं, काय आता
अर्चनाताई निवडून येणार.
हां.
अर्चनाताई निवडून येणार.
बरं, काय करणार बरं आता? महाविकास आघाडीचे खासदार बी संपर्कात आहेत ना लोकांच्या?
त्याला कसं आहे, प- राजकारण आहे, इलेक्शन आहे, प्रत्येक आपापली बाजू बांधून देणार आहेत. पण आमचा सक्षम खासदार, सक्षम आमदार हे राणादादा अर्चनाताई पाटील आहे.
काय विशेष काय वाटतं त्यांचं? त्यांनी काय काम केलंय?
त्यानं भरपूर काम केलं आहे.
काय?
आमच्या येरमाळ्याला दुनियेचा निधी दिला आहे.
हम्म. होय, काय म्हणाले ते?
मी नाही इथला.
कुठले तुम्ही?
रत्नापूर.
मग रत्नापूर म्हणजे लोकसभा मतदारसंघ एकच आहे की.
पण इथं काय केलं त्याचं काय माहित नाही.
अहो, तुमच्या गावात काय केलंय सांगा.
काय नाही सांगता येणार.
तुमच्या गावातलं बोला.
नाही काय सांगता येणार.
होय, तुम्ही इथलेच आहेत का? काय सांगाल बरं, काय वाटतंय बरं?
ओमराजे येतात.
हां?
ओमराजे येतात फिक्स.
काय कारण आहे?
ते त्यांचा संपर्क चांगला आहे.
हां?
त्यांच्या मागं आता असं असं वाटतं आपल्या काय कुठं आपण काय कुठल्या पक्षाचं नाही, पण वातावरण त्यांच्याकडेच आहे समजा.
कोणाकडं?
ओमदादाकडे समजा.
नाही, सगळं ओमराजाकडे वातावरण, सगळं ओमराजाकडे.
मोठे मोठे आमदार बी फुटले असले तरी मागची खालची लोक जनता ओमदादाच्या मागे दिसतून दिसून तर येत आहे.
जसा आहे तसाच व्हिडिओ दाखवणार आहे. येरमाळा गावामध्ये ब्रिजच्या खाली आहे आपण आता. काय चाललंय? जाऊ द्या, सगळ्याचे घेतो मुलाखती, सगळ्याचे घेऊ आपण. तुम्ही आता तुमची झाली ना, काय बोलायचं अजून काय?
नाही, मोहिते बोलते आमचे.
अहो दुसऱ्याचं जाऊ द्या, तुमचं काय अजून राहिलं का बोलायचं?
मी
झालं की मग सगळं, त्याच्या पुढचं काय बोला?
काय नाही, विकासाची गंगा राणादादा दुरुस्त येणार येरमाळ्यात.
झालं की एवढंच का?
दुसरं कोण काय करू शकत नाही. ओमराजे काय करू शकत नाही आणि कोणच काय करू शकत नाही.
झालं आता अजून काय?
एक हजार एक टक्का अर्चनाताई पाटील एक लाखांना निवडून येणार.
ठीक आहे, आता मला यांच्या प्रतिक्रिया घेऊ द्या. अं, काय सांगाल बरं, आता ओमराजे उभं आहेत, अर्चनाताई पण उभं आहेत, निवडणूक लागलेली आहे, एकंदरीत कसं बघताय तुम्ही?
आता विकासावर बोलायचं झालं तर विकासाच्या बाबतीत आम्ही ग्रामीण भागातले लोक सर्वसामान्य आहेत.
हम्म.
सर्वसामान्याला काय हवं असते तर शेतकऱ्यांसाठी एक रुपयात पीक विमा आदरणीय नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली केलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि स आमदार खासदाराचं बोलायचं झालं तर त्यांनी काय केलं पाठपुरावा, तर अ, राणादादाच्या माध्यमातून राणादादांनी सुप्रीम कोर्टात जाऊन पीक विम्याच्या संदर्भात स स पाठपुरावा केला, पण ह्यांनी फक्त फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठपुरावा केला.
हम्म. कुणी?
हो दादा,
रा हे आमदार खासदार ओमराजे कैलास पाटील.
हां, अच्छा,
आणि गाव आमचे येरमाळा गाव आदर
दादा.
हा बघ बाबा थोडं.
आदर आदरणीय राणादादाच्या माध्यमातून आम्ही येर येरमाळा गावासाठी आता गेलेल्या आता ह्याच महिन्यात चैत्र पौर्णिमेची यात्रा झाली, त्या यात्रेसाठी आदरणीय राणादादांनी आणि आमचे
हम्म. एक मिनिट, इथं बसतो आता. खुर्ची रिकामी झाली, खुर्चीसाठी भांडणं करायला. हां, पण आपण करायचं नाहीत.
आमचे
हां, बसा.
आताच गेले आताच ह्या महिन्यात यात्रा झाली, दोन चार दिवसात झाली बघा होऊन.
हम्म.
आता येडेश्वरीची यात्रे या- यात्रा आता रस्ता पा पहिला बघितला तर गे- अतिशय दुर्दैवी अवस्था झाली.
हम्म.
आदरणीय राणादादाच्या माध्यमातून आमचे नेते विकास भाऊ बारकुल यांनी पाठपुरावा करून पाच कोटी रुपयाचा निधी मंजूर केला.
हम्म.
आणि ह्यांनी काय केलं तर मंदिरावर काय निधी के दिला तर त्यांनाच विचारा तुम्ही.
हम्म.
आम्ही सर्वसामान्याला काय पाहिजे असते तर विकास पाहिजे ना त्यांना.
मग आता अर्चनाताई का ओमराजे?
अर्चनाताई.
होय,
हो, मी संजय मोहिते येरमाळा, ग्रामपंचायत सदस्य आहे मी.
बर बर.
तर माझ्या हिशोबानं तर अर्चनाताईच.
हम्म.
हो,
का बरं?
म्हणजे त्यांचं काम आहे ना.
हम्म.
वस्तुस्थिती सांगायची म्हणजे माझं स्वतःचं दवाखान्याचा जवळजवळ माझा म्हणजे तीन लाख रुपये खर्च सांगितला होता, तर त्यासाठी नेरूळला नेऊन माझं येण्या जाण्यासाठी त्यांनी त्यांचं क काम करत केलं आहे काय.
हम्म.
तर जवळजवळ तीन लाख रुपये सांगितलेल्या कामाचे दहा रुपयेसुद्धा खर्च आला नाही बिलकुल.
कोण आहे मग, कुठं केलं ते आपण?
नेरूळमध्ये केलं, दादांचं ऑपरेशन म्हणजे हॉस्पिटल आहे तिथं ऑपरेशन केलं.
हम्म. बरं, कशाचं?
असं युरिया स्टोनचे दोन ऑपरेशन केले.
तुमचं स्वतःचं?
हो, माझं स्वतःचं.
हम्म.
हो, पाया पायाचं एक मोठा ॲक्सिडेंट झालेला होता, ती पण केलं तिथे नेरूळलाच.
कुठे गेलं ते? बरं,
हो.
बघा जसं आहे तसं दाखवणार आहे मी तुम्हाला व्हिडिओ. नेमकं इथं काय चाललंय, नागरिकाच्या मनात काय. इथलेच आहेत का आपण? पलीकडे मी जाऊ, तिकडे गार बसलेत काय मंडळी. काय वाटतं बरं एकदम आता इथं लो लोकसभेची निवडणूक लागलेली आहे,
हां, अर्चनाताई फिक्स आहे.
कशासाठी, काय कारण आहे?
काम आहे तसं आहे राणादादाचे.
हम्म.
येडेश्वरी मंदिरावरचं बी काम भरपूर त्यांनी केलेलं आहे.
हम्म.
हो, आणि येरमाळ्यातलं बी काम भरपूर केलं.
महाविकास आघाडीचे खासदार पण संपर्कात आहेत ना लोकांच्या, त्यांनी पण कामं केलीत असं म्हणतात.
इथे काहीच त्यांनी काम केलं नाही, नाही काम.
हम्म.
आणि का कोणता आम ओमराजेंचा निधी माघारी गेलेला आहे आणि त्यांनी काम केलंच नाही काही
हम्म. बरं, असं महायुती महायुतीचं इथं तुल्यबळ जरी जास्त असलं तरी उद्धव ठाकरे आणि अं, शरद पवारांना मानणारा सुद्धा वर्ग या जिल्ह्यामध्ये जास्त आहे.
आहे, पण इथं काम अं, ते उरलं नाही, खाल्लं काम आहे. आमदारके आणि राणादादा आणि ओमराजे, तर राणादादा इथं फिक्स आहे.
अच्छा,
हां, काम त्यांचं चांगलं आहे इथं येरमाळ्यात.
अर्चनाताई का ओम अर्चनाताई का ओमदादा?
अर्चनाताई.
बघा नागरिक काय म्हणतात.
आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाहीत, फक्त मतदानामध्ये जनजागृती व्हावी म्हणून हा विषय दाखवतोय आम्ही. तळाय चालू आहे इकडे, काय काय बघूया इथं नेमकं कसं आहे. कुठले आहेत मंडळी, इथलेच आहेत का? बघूया आपण, थेट दाखवतोय मी तुम्हाला नेमकं काय नागरिकाचं काय मत आहे. काय वडापावले काय काय भेटते आपल्याकडे?
वडापाव.
कुठले आहेत तुम्ही?
येरमाळा.
बरं, कसं कसं आहे बरं वातावरण इथं? अर्चना ताई उभारलेत, ओमराजे उभारलेत, काय कारण आहे?
अर्चनाताई. अं, जनतेची भरपूर त्यांनी सेवा केलेली आहे आणि विशेष म्हणजे राणादादाचं असं वारकरी संप्रदायावर प्रेम आहे. त्यांनी बऱ्याच माळकऱ्यांना, वारकऱ्यांना अयोध्या दाखवून आणल्याबद्दल स सर्व.
तुम्ही गेलते का?
हो, गेलतो अयोध्येला.
कुठं? अयोध्येला गेलते का?
हो.
हां, बरं.
त्याच्यामुळे शंभर टक्के अर्चनाताई निवडून येणार.
बरं, किती रुपयाला वडा आहे आता?
दहा.
परवडते काही?
हो, परवडते.
असल्या गरम उन्हामध्ये खातात का लोक?
खात्यात की.
अर्चना ताई का ओमराजे?
अर्चनाताई.
बघा, जसं आहे तसंच दाखवतो मी तुम्हाला. कुठले आहेत मंडळी तुम्ही? कुठले आहेत तुम्ही? बरं, कळंब म्हणल्यावर मग काय आता इथलीच आहे की. मतदान आहे का नाही? काय नाव आहे?
अशोक प्रकाश जगताप.
बरं, आता ओमराजे उभारलेत, अर्चनाताई उभारलेत निवडणुकीला, काय वाटतं बरं, कोणाची हवा आहे तिकडे?
ओमराजे.
का बरं, काय कारण?
हं? कारण आमच्या इथे त्यांनी कामं केले जास्त.
काय केलंय काम?
कनेरवाडीत गावाचा रस्ता, परत अ, पाण्याच्या पाईपलाईनचे.
ओमराजे म्हणल्यावर बिल जास्त घेतलेली वडापावले.
नाही, तसं काय.
होय.
बिल जास्त बिल जास्त घेतलं तरी हरकत नाही, पण ओमराजेच.
क्या बात आहे, तयारी आहे म्हणा तशी?
तयारीच तशी.
काय नाव आहे तुझं?
माझं सुदर्शन नाव.
गाव कोणतं आहे?
कनेरवाडी. कनेरवाडी.
बरं, बघा अ, तरुण मंडळी काय म्हणतात आणि त्यांचं काय मत आहे, सरळ दाखवतोय आपण. बोला बिंदास्त, कसं कसं आहे?
सर पण सर मग बोला की, तुम्ही कुठले?
काय नेमकं एकंदरीत वातावरण काय वाटतंय आता?
मी खेडेगावातला माणूस आहे साहेब.
बरं.
काय नाही साहेब, मी गरीब माणूस आहे.
बरं, गाव कोणतं आहे तुमचं?
मी रत्नापूर साहेब.
बरं बरं. आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, त्याच्याबद्दल अर्चनाताई उभारलेत, ओमराजे पण उभारलेत, त्यांच्यासोबत
चांगली माणूस आहे. उमदाने काय केलं साहेब? नुसता फोन उचलला आणि लोकांचं काय केलं, फोटो काढलं, लेकराचं फोटो काढलं आणि फोटो फेसबुकवर टाकलं. त्यांनी काय केलं? आणि वाढदिवसाला शुभेच्छा दिल्या. त्यांनी काय केलं उमदानं? काय केलं मला सांगा. त्यांनी एखादं काम केलं का? त्यांनी रस्ता केला का? त्यांनी रोड केला का? मला सांगा, त्यांनी रोड केला का? काय केलं मला सांगू सांगा तुम्ही. त्यांनी रोड केला का? कुठे एक काम करा, त्यांनी काय काम केलं मला सांगा तुम्ही. नुसतं फोन उचलायचं, हॅलो वाढदिवस शुभेच्छा, काय चाललं बाळा तुझं? अरे त्यांनी काय काम केलं का?
अर्चनाताईने काय केलंय?
अर्चनाताईंनी एक काम करा, ही काम केलं अर्चनाताईंनी काम केले. अर्चना काम करणार तर. आणि जी आहे का दादा, दादा का दादानी सगळी आहेत का गोरगरीब लोक जी अपंग आहे, त्याचे जे पाय मोडले तर हात मोडले तर त्यांना दवाखान्यात ॲडमिट केले नेरूळला.
कुठं?
आणि त्यांना दर रविवारी गाडी देत असती, दोन वाजता असती. ही दादांनी काम केलेलं आहे.
होय, काय वाटतं बरं एकंदरीत आता निवडणूक लागलेली आहे लोकसभेची, अर्चना ते उभारले, ओमराजे पण उभारले, कसं बघताय तुम्ही यांच्या निवडणुकीकडे?
काय
कुणाची हवा आहे नेमकं? बिंदास बोला.
याच्यामध्ये अर्चनाताईची हवा आहे सध्या.
काय कारण आहे?
कारण असं आहे की त्यांचं काम आहे ना या जिल्ह्यामध्ये तसं. राम मान्य राणादादाचं बी आणि ओमराजेपेक्षा राणादादाचं काम एकदम सरस आहे. पीक विमा असेल किंवा लोकांच्या दवाखान्याचा विषय असेल किंवा कुठले अवकाळी असेल, नुकसान भरपाई असेल, त्यासाठी राणादादा नेहमी अग्रेसिव्ह असतात.
अच्छा,
हां, आणि मुख्य म्हणजे प- पीक विम्यासाठी ते या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात प्रसिद्ध आमदार आहेत.
बरं, मग आता काय होईल आता?
हं. अंदाज म्हणजे काय, आता जाऊ- माझ्या दृष्टीनं तर सगळे जिल्ह्यातले सगळे आमदार मंडळी एकत्र झालेत म्हणल्यावर अर्चनाताईला निश्चितच ताकद भेटलेली आहे, त्याच्यामुळे अर्चनाताई निवडून येतील असं वाटतंय.
अहो का आम्ही गरीब माणसं, आमच्या गरीब माणसं काम.
होय, निवडणूक लागलेली माहिती आहे?
मी हा एक मी जिल्हा परिषद सदस्य आहे मदन काय
बोला बोला, असू द्या की मग बोला ना. जिल्हा परिषद सदस्याला बोलायचा अधिकार आहेच की.
नाही नाही तुम्हाला सांगायला हो.
मतदान करणार नाहीत का?
करणार आहोत.
हा, मग सात तारखेला कुणाला बी करा, पण मतदान करा,
हो, सात तारखेला. हां, कुणाला नाही, अर्चना ताईलाच मतदान करणार आहोत आम्ही घड्याळाला.
तो तुमचा अधिकार आहे. आम्ही प्रचार प्रसार करत नाहीत, पण नेमकं आता वातावरण जे आहे त्याबद्दल काय वाटतं?
नेमकं वातावरण नक्कीच मागच्या काळात बी ओमराजाचं बघितलेलं ह्या उस्मानाबादवाल्याने रा- वातावरण किंवा खासदार असताना त्यांनी काय काम न करता कुठला केंद्र शासनाचा निधी एक रुपया ह्या जिल्ह्यासाठी कवाही आणला नाही किंवा पूरग्रस्ती आली तर शेतकऱ्यासाठी कुठं उपोषण किंवा काय काहीसुद्धा शेतकऱ्यासाठी केलं नाही किंवा एक दहा वर्ष त्यांनी बरेच पंधरा ते वीस वर्ष झालं राजकारण करतात, फक्त पाटील कुमा पाटील कुंबा पाटील कुटुंबावर आरोप करून राजकारण करतात. कुठल्या एखाद्या गोरगरिबाच्या शेतकऱ्याच्या पोराला सुद्धा कुठल्या कंपनीत नोकरी लावली नाही त्यांनी. खासदार असताना, आमदार असताना त्यांचे उद्धव ठाकरेच्या मार्फत कुठं काही केलेलं नाही. तसं राणादादाचं शेतकऱ्यासाठी कुटुंबा प्रत्येक शेतकऱ्यासाठी काम भरपूर आहे, त्याच्यामुळे अर्चना ताईच्या मागं पूर्ण जनता आहे. त्यांनी ताईच्या जिल्हा परिषदच्या उपाध्यक्षांसाठी आरोग्य विभागातून शासनाकडं आरोग्य खात्याकडून पाठपुरावा करून जेवढ्या ग्रामीण भागात उपकेंद्र असतात, आता काही खेड्यात उपकेंद्र असतात, तीन गा सहा गावात एक उपकेंद्र असतंय, तर तिथं पहिली एक नर्सच असायची, दवाखान्यात गोळ्या औषध नसायचे. पण त्यांच्या उपाध्यक्षाच्या काळातून त्यांनी प्रत्येक केंद्र शासनाकडं मागणी करून प्रत्येक उपकेंद्राला एक बी एम एस डॉक्टर मंजूर करायचं काम ही उस्मानाबाद जिल्ह्यात पहिल्यांदा कुठल्याही जिल्हा परिषदनं केलं नाही, पण ते अर्चनाताईच्या माध्यमातून झालेलं आहे काम.
जे आहे ते आपण व्हिडिओ दाखवणार आहे. बोला बिंदास्त. काय मामा काय चाललंय?
काय निवांत आहे.
कसं कसं आहे वातावरण इकडं आता? अर्चना ते उभारले, ओमराजे पण उभारले.
तिकडंच अर्चना ताईकडंच आमचं असतं.
हां हां होय हो, काय म्हणले या की इकडं आताच हळूहळू काय बोलायला?
ताईकड अर्चना ताईकड.
चालत आम्ही ओमराजे निंबाळकर, आम्ही बीडून, माजलगाव बीड.
कुठून आला तुम्ही? आता तुम्हाला त्यांचं काय ओमराजेच काय आता लोकसभा मतदारसंघ इकडे आहे,
उमेदवार एकदम मस्त आहेत, कामं केलेले आहेत, खूप छान लोक.
आता तुम्ही माजलगावून आला की इकडं, तुम्हाला मतदान कुठं तिकडे आहे ना?
हां, नाव आहे, हां नाव आहे त्यांचं.
हां,
राज नाव आहे इकडं, सगळीकडंच आहे ना.
हां,
पुऱ्या महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये पूर्ण नाव आहे.
ओमराजेचं नाव आहे, नाव आहे त्यांचं ओमराजेंचं.
गाव कोणतं तुमचं?
माजलगाव.
माजलगावचे लोक इथं येडे येडेश्वरला आलेत का?
हां हां, मंदिराकडे.
इकडे मंदिरात चालले का? बरं बरं बरं. होय, काय म्हणता मामा?
काय नाही, हे या पुढं पुढं हा बोला, हे बोला.
बघा की कसं कसं आहे बरं, का बरं?
अर्चनाताई, अर्चनाताई. आमच्या गावाला पुलाचं काम केले, पांदीतून चिखलातून माणसं चलत होती पानगावला.
कोणत्या गावाला? बरं.
विकास बारकुले का, त्यांनी लय आमचं काम केले भारी.
हं. हं.
हा, त्यांनी तिथून सांगायचं, ह्यांनी इथं काम कर.
कुठ कोणी सांगायचं?
अर्चनाताईंनी त्यांनी
काय म्हणले मग?
ते गावातल्या कामात पुलाची ह्याची कामं केली ती बरीच.
हां
आणि सारं दाखवतोय हा विकास बारकुले, विकास बारकुले लय पानगावला दाखवतोय.
हां होय होय मामा, इथलेच आहेत का तुम्ही?
हा हा.
कसं कसं आहे बरं वातावरण? अर्चना ते उभारले, ओमराजे उभारले,
शंभर टक्के अर्चना त्या निवडून येणार. त्यात काय कसं काय म्हणजे त्यांचं काम आहे आणि काम कामाचा गुरु आहे.
कसं काय? हं. काय काम आहे त्यांचं नेमकं? ओमराज ओमराजेचं काम आहेच की.
काय सुद्धा काम नाही, फक्त बोल बच्चन आहे.
हां. हं.
बोल बच्चनशिवाय त्याच्यापाशी काय नाही.
हं.
आणि त्यांनी सगळ्यात जास्त म्हणलं तर उस्मानाबाद जिल्ह्याची वाट लावलेली त्यांनीच आहे.
हं.
त्यांनी आणि बापल्याखानी दुसरे कोणी लावलेलं नाही.
मग आता काय अर्चना ताई? अहो थांबा ना, तुम्हाला किती वेळ झाला मी सांगतोय. हां हां, चालू ठेव व्हिडिओ, दाखव जसा आहे तसाच. हां, काय म्हणतोय?
काय नाही, डी सी बँकेचं वाटोळं त्यांनीच केलेलं आहे.
हं.
पण त्यांना स्वराज ट्रॅक्टरच्या एजन्सी मिळाली होती. अशी शेतकऱ्याला ट्रॅक्टर द्यायची, त्यांच्या जमिनीवर बोजा चालवायचा. बँक बँकेला डी सी सी बँकेला बो बोर्डसुद्धा राहिलेला ठेवलेला नाही त्यांनी. आणि शेवटी पुन्हा ह्यांनी त्या ओमराजेनं ही कारखान्याची वाट लावली. काय?
होय मामा, कसं आहे बरं वातावरण एकंदरीत, काय म्हणता आता? काय नाव आहे तुमचं?
रामकिसन बारकुल, येरमाळा.
कुठले आहेत तुम्ही? बरं, आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, नेमकं काय वाटतं बरं?
राणादादा शेतकऱ्याच्या बाबतीत चांगलं काम केलेलं आहे विम्याच्या ह्याची, म्हणजे समजा कोर्टात जाणं, विम्याच्या बाबतीमध्ये कोर्टातून निकाल लावून बऱ्याच शेतकऱ्याला पैसे ही ती त्यांच्याकडून मिळालेले आहेत.
हं.
आणि हे समजा पाणी आणण्याचं ही ती ही जी चाललेलं आहे ती त्यांना स कामं अशी केलेत शेतकरी, त्याच्यामुळे चांगलं आहे.
अर्चनाताई का ओमराजे?
नाही, नाही, ही राणादादाची मंडळी अर्चनाताई आहे ना, मग राणादादा कामं करतात म्हणल्यावर अर्चनाताईला मतदान करावं लागेल ना.
जसं आहे तसं दाखवतो मी तुम्हाला. नेमकं येरमाळा शह येरमाळा गावामध्ये, येरमाळा परिसरात आता इथं ब्रिज आहे येरमाळ्याचं आणि या ब्रिजच्या खाली आहे मी. थोडं उन्हाचा पारा चढलेला आहे म्हणून सावलीला थोडं मुलाखती घेतोय. काय म्हणता मामा? मामाने बोललेत. आता इकडे काही मंडळी उभारलेत, आपण थेट जाणून घेऊया नेमकं. आता पाणीपुरीवाले इथलेच आहेत का? हां हां, कितने में है ये?
यू पी वीस.
वीस रुपये में. पाणीपुरीवाले युपीचे आहेत. इकडे बघू मंडळी इकडे थांबलेले. काय चाललंय, काय म्हणता? ऊन लय लागायला लागले का?
हा, ऊन लय आहे जरा.
सावली खाली उभारला तुम्ही. कसं कसं आहे?
काय नाही, लोकसभेची निवडणूक आहे.
प्रचार करायला काय इथं? हा नाही ना?
नाही, उगं थांबलो जरा, ऊन जास्त आहे म्हणून.
बरं, हां, काय नाव तुमचं?
मी बप्पा बारकुल.
बरं, इथलेच आहेत का तुम्ही?
हो, इथल्याच आहे.
बरं, आता अं, लोकसभेची निवडणूक लागली, हवा कोणाची आहे इकडं?
लागली इकडं सध्या अर्चनाताईची.
होय, काय कारण आहे?
हो. इथं त- केंद्राच्या माध्यमातून आज जे आता आपण इथं ब्रिज खाली उभारलो, हे रस्ते आहेत दोन्ही, हे मोदीच्या काळामध्ये झालेले आहेत.
हं.
आमच्या इथं येडेश्वरी मोठं देवस्थान आहे, त्यासाठी सुद्धा एक वीस पंचवीस कोटी रुपये अ, मिळालेले आहेत केंद्राच्या माध्यमातून, पर्यटनाच्या माध्यमातून.
कोणी केला होता पाठपुरावा?
हे राणादादाने.
बरं,
हं, त्याच्यामुळं आणि आणि इथं येडेश्वरी यात्रेसाठी राणादादाचं फार मोठं म्हणजे हे असतं ते हेलिकॉप्टर किंवा इथं जी काय महत्त्वाच्या या- यात्रेसाठी जी लागणार आहे त्यासाठी ते मदत करतात ते. आणि त्याच्यामुळं आमच्या येडेश्वरीची प्रसिद्धी पूर्ण महाराष्ट्रभर होते. हेलिकॉप्टरनं फुलं टाकली समजा किंवा येणाऱ्या लोकांसाठी जेवणाची सोय करणे.
पण महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत ते संपर्क त्यांचा पण खूप आहे अं, नागरिकांमध्ये छोटे छोटे कामं होतात, ते सतत संपर्कात असतात.
नाही, संपर्क कसा आहे इथं उ- ल- लोकप्रतिनिधी म्हणल्यावर त्यांना फोन घ्यावा लागणार आहेत, पण कामं होत नाहीत. फोन येतात त्यांनी, ते एकदा बोलतो म्हणतात, परत दुसऱ्या वेळेस फोन केला की ते पी ए म्हणतंय, ब- सांगतो म्हणतंय, बोलतो म्हणतंय.
कोण म्हणतंय?
अं, त्यांचा पी ए त्या पुढच्या त्या ह्याचा ते ओमराजेचा.
कोणाचा? हं.
तशी कामं होत नाहीत. फोन तर ते उचलतात, परंतु काम बघून परत दुसऱ्या वेळेस जर फोन लावला तर ते परत फोन उचलत नाहीत.
हं. बरं, आता एकंदरीत काय वाटतं बरं आता अर्चनाताई का ओमराजे?
आता सध्या तर परिस्थिती थोडी आहे, पर नक्कीच अर्चनाताई निवडून येते.
होय, इथलेच आहेत का तुम्ही?
हो, इथलेच आहे की.
कसं कसं आहे मग?
काय अर्चनाताई?
हां, ह्यांच्यासोबत तर आलो ना की. हां, बरं, कसं काय मग, काय वाटतं, कशामुळे वाटतं नेमकं?
नाही नाही, ती माझा मित्र आहे, आम्ही दोघं मित्रच आहेत. हां. काय राणादादाचं काम एकदम भयानक चांगलं आहे आणि राणादादाचा जी तरुणांना मिळणारा प्रतिसाद आहे ते बी खूप चांगला आहे ना.
हं. हं.
आणि राणादादाच्या माध्यमातून आमच्या येरमाळा गावासाठी त्यांचं अतिशय जातीनं लक्ष असते आणि प्रत्येक इलेक्शनमध्ये आपल्याला त्यांना येरमाळ्यातून लीड असते.
बरं, व्हिडिओ जसा आहे तसा दाखवणार आहे आम्ही, कोणाचा प्रचार प्रसार करत नाहीत, मात्र जे आहे, जी चर्चा आहे तीच दाखवतोय. हवा कोणाची का ना, पण चर्चा आमच्या बातमीची नक्की राहणार आहे. काय चाललंय?
काय नाही, निवांत.
ओके आहे का समजा?
हो, ओके. दवाखान्यातून आलो आहे आता.
कुठल्या? काय झालं होतं?
बरं, हे काय
अरे बापरे, दाढ काढली काय?
काढली. हां.
बरं, मग आता इथं इथलेच आहेत का तुम्ही पण येरमाळ्याचे?
हो.
कसं आहे वातावरण इथलं?
चांगलं आहे की.
कोणाचं हवा कोणाची आहे?
अर्चना ताईचं. अर्चना ताईचं.
बरं, काय कारण आहे?
कारण म्हणजे काय आता, काय कारणचं काय सांगायचं, अर्चना ताईची हवा एवढंच माहिती, बाकीचं काय नाही.
काय नेमकं? ओमराजे पण म्हणणार लागलेत लोक.
आता ह्या बघ, ज्याच्या त्याचं इच्छा आहे ना.
बरं, एखादं विशेष काम सांगा बरं अर्चनाताईचं, काय इथं केलेलं ते.
हां. मला जास्त बोलायचं नाही, हे आता हे सांगतेली माझे हे लागले.
बरं बरं, आजारी आहेत, आजारी आहेत, पण तेवढे तेवढी तर प्रतिक्रिया दिली तुम्ही. काय अं, कसं आहे वातावरण एकंदरीत?
अर्चनाताईचं पाटलाचं वातावरण, अर्चनाताई निवडून येते.
हां, का बरं?
राणादाच्या माध्यमातून विकास झालेला आहे या भागाचा आणि ओमराजेने आणि कैलास पाटलांना कुठल्याही प्रकारचा निधी दिले खर्च केलेला नाही किंवा खेडेगावामध्ये निधी दिलेला नाही, त्यामुळं अर्चनाताई निवडून येते.
हां, बरं बरं, बघा, येरमाळा गावात आलो आलो होतो मी आता, आणि येरमाळा गावात येडेश्वरीचं मंदिर आहे.
तीर्थक्षेत्र आहे इथं. या गावामध्ये नेमकं हवा कोणाची आणि चर्चा काय? लोकसभेची निवडणूक आहे, लोकसभेच्या निवडणुकीबाबत नागरिकांना काय वाटतंय, नागरिकाच्या मनात काय खदखद आहे, मी तुम्हाला थेट दाखवलेलं आहे. विषय कोणताही असो, विषय छोटा असो किंवा मोठा असो, आम्ही सरळ देधडक बेधडक मांडण्याचं दाखवण्याचं काम करतोय फक्त TODAY SAMACHAR news चॅनलवर. आमच्या चॅनलचे दोन कोटी वीस लाख व्ह्युअर्स आहेत. आमच्या आमचं चॅनल एकमेव असं आहे जिल्ह्यामध्ये, एक नंबरचं चॅनल आहे. बातमी कोणतीही असो, छोटी असो किंवा मोठी असो, फक्त टुडे समाचारवर आम्ही दाखवण्याचं काम करतोय. आणि सध्या लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाहीत. परत सांगतो, हा विषय फक्त जनजागृती व्हावी म्हणून नेमकं चर्चा काय चालली ग्रामीण भागात, ग्राउंडचे रिपोर्ट आम्ही सतत दाखवतोय, मुलाखती दाखवतोय, नेमकं काय वाटतंय लोकांना हे मी आम्ही तुम्हाला दाखवण्याचं काम करतोय करतोय. हे मात्र खरं आहे, चर्चा आणि हवा कोणाची जरी असली तरी चर्चा फक्त आमच्या बातमीचीच राहणार आहे. विषय कोणताही असो, छोटा असो किंवा मोठा असो, देधडक बेधडक फक्त टुडे समाचारवर. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामन खंडू ओबळेसोबत मी हुकमत मुलानी, येरमाळा, उस्मानाबाद, धाराशिव.